नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर आमदार यशोमती ठाकूर यांना अनेक वेळा आपल्या धनगर समाजाने मतदान केलं, परंतु एकही वेळा धनगर समाजाचा प्रश्न यशोमती ठाकूर यांनी विधानसभेत मांडला नाही. याचे उत्तर धनगर समाजाकडे काय? आमदार यशोमती ठाकूर यासुद्धा प्रस्थापित घराणेशाहीच्या राजकारणामध्ये मोडतात, म्हणून धनगर समाजाने यशोमती ठाकूर यांची गुलामी पत्करावी. धनगर समाजासाठी त्या योग्य आहेत का? लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तसेच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार यशोमती ठाकूर यांच्या विचाराने धनगर समाज चालणार का? धनगर समाजाला महाविकास आघाडीने लोकसभेमध्ये एकही जागा दिली नाही, याचे उत्तर यशोमती ठाकूर यांच्याकडे आहे का? भारतात सर्वात जास्त काळ काँग्रेस पक्ष सत्तेत राहिला, तरीसुद्धा धनगर समाजाला काँग्रेस पक्षात न्याय दिला नाही, याचे उत्तर यशोमती ठाकूर यांच्याकडे आहे का? यशोमती ठाकूर धनगर समाजाच्या हितचिंतक आहेत का? धनगर समाज नेहमी नेहमी जास्तीत जास्त मत यशोमती ठाकूर यांना देत आले आहे. हे तत्व धनगर समाजाचे धनगर समाजाला पोषक आहे का? धनगर समाज ज्या उमेदवाराला लोकसभेत किंवा विधानसभेत नेहमी नेहमी मत देत आहे ते धनगर समाजाची कुठेही बाजू उचलून धरत नाही, हा विषय किंवा ही बाब धनगर समाजासाठी योग्य आहे का? धनगर समाज प्रस्थापित घराणेशाहीच्या गुलामीतून मोकळा होण्याच्या मार्गावर आहे का? धनगर समाज एक दल एक बल का बनत नाही यावर धनगर समाजाने विचार केला का? धनगर समाज साठ वर्ष काँग्रेसच्या दावणीला बांधला होता व दहा वर्ष भाजपच्या दावणीला बांधला आहे. यामधून धनगर समाजाला काय प्राप्त झाले? तर यामधून मेंढपाळ धनगर, गरीब धनगर, मध्यम धनगर यांची दिशाभूल होते, यावर धनगर समाजाने विचार केला का? धनगर समाजाला एक दल एक बल निर्माण करण्यास काय अडचण हा विचार धनगर समाजासमोर घेतला का? धनगर समाजाचा कोणताही पक्ष किंवा आपण ज्यांना मते देतो तो आमदार किंवा खासदार धनगर समाजाच्या विषयावर संसदेत किंवा विधानसभेत विषय मांडत नसेल तर त्याचा धनगर समाजाला काय फायदा? महादेव जानकर हे एक धनगर स्वतःच्या पक्षावर निवडणूक लढवत आहेत, तसेच लक्ष्मण हाके धनगर सुद्धा स्वतःच्या पक्षावर निवडणूक लढवत आहेत, यांचं बरोबर नाही का? धनगर समाज संघटित असेल तर महाराष्ट्रातील कोणताही पक्ष धनगर समाजाच्या मदतीला धावून येईल. असंघटित स्वरूपात कोणताही पक्ष धनगर समाजाला मदत करणार नाही. तसेच भारती पवार यांना सुद्धा धनगराचं एकही मत जाणार नाही याची काळजी धनगर बांधवांनी घ्यावी. जो कोणी खासदार आमदार धनगर समाजाला विरोध करत असेल त्यांना धनगर समाजाने अजिबात मतदान करू नये. जो कोणी खासदार आमदार असेल धनगर समाजाची लोकसभेत किंवा विधानसभेत बाजू मांडली नाही त्या उमेदवाराला धनगर समाजाने अजिबात मतदान करू नये. धनगर समाजातील शेतकरी मंडळी, युवक मंडळी, विद्यार्थी तसेच धनगर समाजातील कार्यकर्ता या सर्वांनी जागृत धनगर म्हणून राजकारणाच्या मैदानात आवाज उठवा. धनगर समाजाला आरक्षण मिळवून देणार नाही असे बोलणारी भारती पवार आहे. धनगर समाज कोणाचाही हक्क मागत नसून स्वतःचा हक्क मागत आहे. तरी सर्व धनगर बांधवांनी भारती पवार यांना एकही मत जाणार नाही याची काळजी घ्यावी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.